नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. काव्या ही देशमुखांच्या घरी आलेली असते. काव्याला आपल्यापासून डिवोर्स हवा हे कळल्यापासून जे आहे ते पार्थ हा खूप जास्त दुखवला गेलेला असतो. रात्री सगळेजण जेवायला बसलेले असतात मित्रांनो, तेव्हा पार्थ हा भरल्या ताटावरूनच उठतो. मालिनी त्याला काय झालं असं विचारते, तेव्हा पार्थ म्हणतो की मला भूक नाही, मी जेवणार नाही असं म्हणून पार्थ रूम मध्ये निघून जातो. पार्थच्या अशा वागण्यामुळे मालिनी काळजीत पडलेली असते. ती काव्याला विचारू लागते की तुमचं काही भांडण वगैरे झालंय का ग? तेव्हा काव्या अं, पार्थ असा का उठून गेला यावर काव्या काहीच बोलत नाही. नंदिनी, जीवा आणि पार्थ, काव्या हे त्यांच्या रूम मध्ये गेलेले असतात. जीवाचं पत्र तसेच गुरुजींचं बोलणं या सगळ्यांमुळे नंदिनी खूप दुखावली गेलेली असते. तिच्या मनात मात्र काहूर माजलेलं असते की सगळा आटापिटा करून झाल्यानंतर नंदिनीने शेवटी काय तो निर्णय घेतलेला असतो. रूम मध्ये आल्यानंतर नंदिनी ही जीवासमोर डिवोर्सचे पेपर पुढे करते. हे बघून जीवाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तिकडे पार्थने सुद्धा काव्यासमोर डिवोर्सचे पेपर टाकलेले असतात. नंदिनी व पार्थ हे दोघं स्वतःहून डिवोर्स द्यायला तयार झालेले आपल्याला मालिकेत पाहायला मिळत आहेत. काव्याला हे नातं नकोय हे कळल्यानंतर पार्थने हा निर्णय घेतलेला असतो आणि जीवाच्या वागण्यामुळे नंदिनीला खूप त्रास झालेला असतो, तिला गैरसमज झालेला असतो आणि त्यामुळे तिने देखील टोकाचं पाऊल उचललेलं असतं. आता मनाविरुद्ध जोडल्या गेलेल्या या जोड्या तुटतील का की नक्की या कारणामुळे ह्या दोघां ह्या दोन जोड्यांमध्ये प्रेम वाढेल हे सगळं पाहणं खूप रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का आणि मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.